आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
आमदार बंटी भांगडिया यांना मंत्रिपद मिळावे, अजीम बेग यांची अनवाणी पायपीट. गडचांदूर चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार बंटी भांगडिया यांच्या माणुसकीच्या कामगिरीने प्रभावित होऊन गडचांदूर येथील युवक अजीम बेग यांनी मंत्रिपदासाठी त्यांच्या समर्थनार्थ अनवाणी पायपीट सुरू केली आहे. येत्या 22 मे रोजी ते अजमेर दर्ग्यावर जाऊन आमदार भांगडिया यांना मंत्रिपद मिळावे यासाठी साकडे घालणार आहेत. अजीम बेग यांनी सांगितले की बंटी भांगडिया हे केवळ चिमूरच नव्हे तर इतर भागातील गरजूंना मदतीस तत्पर असतात. जाती धर्माचा भेद न करता माणुसकीच्या नात्याने ते मदत करतात. एकदा काही मुस्लिम बांधव उमराहसाठी जायचे होते, परंतु पासपोर्टसाठी अडचण आली. तेव्हा आमदार भांगडिया यांनी तातडीने नागपूर पासपोर्ट कार्यालयाशी संपर्क साधून सर्वांना पासपोर्ट मिळवून दिला. त्याचप्रमाणे एका रुग्णाच्या उपचारासाठी एम्स रुग्णालयात तातडीने प्रवेश मिळवून देण्यात त्यांचा सहभाग होता. अशा अनेक प्रसंगांमुळे अझीम बेग यांचं आमदार भांगडिया यांच्यावर नितांत प्रेम जडलं आहे. जोपर्यंत आमदार बंटी भांगडिया यांना मंत्रिपद मिळत नाही तोपर्यंत मी चप्पल न घालता अनवाणीच पायपीट करत राहणार, अशी ठाम भूमिका अझीम बेग यांनी घेतली आहे. ते लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊनही मंत्रिपदासाठी विनंती करणार आहेत.
मी अजीम शफी बेग, गडचांदूर, BJP युवा कार्यकर्ता. मी काही दिवसात आपल्या काही कामासाठी नागपूरला गेलो होतो आणि माझ्या त्या कामात काही अडथळा आला होता, पण माजी आमदार संजूभाऊ धोटे यांच्या नेतृत्वाने मला बंटीभाऊ भांगडिया यांचा नंबर मिळाला आणि त्यांनी माझ्या फोनवर माझ्या पासपोर्टचे, दवाखान्याचे कामं बिना माझं नाव विचारता, बिना माझा धर्म विचारता आणि बिना माझा क्षेत्र विचारता त्यांनी एका शब्दावर कॉल करून माझे काम केले. त्यानंतर त्यांनी हमेशा मी जेव्हा जेव्हा त्यांना कॉल केलो की दादा हे काम आहे, भैया ऐसा करना आहे, तर त्यांनी हा नकार दिला नाही की मी मीटिंगमध्ये आहे, मी कोणत्या प्रोग्राममध्ये आहे. त्यांच्याही नाही जमलं, त्यांनी त्यांच्या PAचा नंबर दिला व माझं काम करून घेतलं. माझं काम संपलं. म्हणून मी एक शपथ घेतली आहे की जोपर्यंत बंटीभाऊ भांगडिया हे मंत्री बनत नाही मी चप्पल घालणार नाही, कारण की ते माझ्यासाठी आता आयडल बनले आहे, एक माझे त्याला का म्हणतो प्रेरणास्थानक बनले आहे. आणि एक युवा माणूस, जिल्ह्याचा आमदार, जिल्ह्यामध्ये सर्वांना समावेश घेऊन चालणारा आमदार, हा आमदार मला मंत्री पाहिजे ही माझी इच्छा आहे. मी बंटीभाऊ भांगडियासाठी राज्याचे मुख्यमंत्री श्री माननीय देवेंद्रसाहेब फडणवीस यांना पण भेटण्याचा प्रयत्न करणार की ज्यांना 10 वर्षाचा अनुभव आणि त्यांचा हा आमदारकीचा तिसरा टर्म असून त्यांना मंत्रिपद भेटावं ही मी त्यांच्याकडे मागणी घालणार.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.